या दोन्ही संघांनी चिंचमाता गणेशनगर अ या दोन्ही संघांना विनंती आहे की मैदानावर चालू सामना संपतात आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्यायची आहे.
छान सुंदर. पुन्हा खराब दृष्टी अष्टपैलू खेळाडू छान सुंदर. पाहूया एक नंबरचे पटवेरकर खेळाडू. आपण आपल्या संघाकडे तर पाहूया छान सुंदर, छान सहज एक गुण टिपलेला आहे. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा सोमजा भैरव आगरवाडचे असे खेळाडू.
प्रितेश डाक्टर कुठं असाल तर माईकपाशी भेट द्यायचं आहे.
छान सुंदर. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा.
चला, चालू सामना संपतात. सेमीफायनलचा पहिला सामना श्री श्रीराम कुरुंबाडी वर्सेस चिंचमाता गणेश नगर अ. चालू सामना संपतात आपला सामना खेळवला जाईल याची दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे.
हा हॅलो.
तसे सोमजाई माताचे अष्टपैलू खेळाडू सात.
संघाचे मालक कुठे असतील तर यजमान संघाने त्यांची व्यव- बसण्याची व्यवस्था केली आहे. नरेंद्र जानू सिटकर कुठे असतील तर यजमान संघाने त्यांची बसण्याची व्यवस्था केली आहे.
पुन्हा छान सुंदर आणि एक गुण टिपलेला आहे.
आई जाखमाता खारगाव बुद्रुक वर्सेस सोमजाई भैरव आगरवाडा. तीन नंबर जर्सी परिधान केलेले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात.
Naveen Kumar pro kabaddi star raider.
छान सुंदर.
चालू असलेला सामना सोमजाई भैरव आगरवाडा वर्सेस आई जाखमाता खारगाव बुद्रुक. पुन्हा एकदा आतिश पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. संघाची पूर्ण पूर्ण जबाबदारी आहे त्यांच्यावर. पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत. उत्कृष्ट असं रेडर खरोखर चार सात नंबर जर्सी नरेंद्र जानू शितकर. छान सुंदर उत्कृष्ट रेडर आतिश. सेमीफायनल संघ गणेश नगर यास खुशखबर आहे. सन्मान्य श्री नरेंद्र जानू शितकर, नरेंद्र जनार्दन शितकर याचकडून चिंचमाता क्रीडा संघास रोख रक्कम दोनशे रुपयाच्या पारितोषिक आलेलं आहे. चिंचमाता क्रीडा संघ त्यांचे आभार आहे. धन्यवाद.
बहुत ही बेहतरीन
छान सुंदर. सेमीफायनलचा पहिला सामना श्रीराम तुरुंबाडी वर्सेस चिंचमाता गणेशनगर अ. चालू सामना संपतात आपला सामना केला झाला याची नोंद घ्या. जय श्रीराम तुरुंबाडी वर्सेस चिंचमाता गणेशनगर अ. छान सुंदर उत्कृष्ट असा पकडचा नजराना सोमजाई भैरव आगरवाडा या संघाकडून दिसत आहे.
Service twenty one point, Karnataka eleven point. Kabaddi Express फिर से रेड पर जर्सी नंबर टेन नवीन कुमार.
त्याचप्रमाणे क्रीडांगणाच्या परिसरात कुठे बलोटी गावचे महादेव गाणेकर कुठे असतील तर व्यासपीठावर त्यांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे. महादेव गाणेकर. छान सुंदर. पुन्हा एकदा निखिल म्हात्रे आई जाखमाता खारगाव बुद्रुक संघाचे चार नंबर जर्सी परिधान केलेले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. छान सुंदर उत्कृष्ट अशी रेडिंग आहे त्यांची. निखिल म्हात्रे पाहूया आपल्या संघासाठी काय करतात.
Naveen Kumar जो kabaddi star raider, बहुत ही बेहतरीन हैंड थोड़ा किकिंग को रख दिया, सुंदर
हॅलो, क्रीडांगणाच्या परिसरात कुठे बालकृष्ण म्हात्रे चिचगाव माता नृत्य कला पथकाचे ऑर्गन मास्टर कुठे असतील तर व्यासपीठावर यायचं आहे. त्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्याचा सत्कार करायचा आहे. बालकृष्ण म्हात्रे, बालकृष्ण अंबाजी म्हात्रे कुठे असतील तर व्यासपीठावर यायचं आहे. मी क्रीडा प्रमुख रामदास कांबळे यांना विनंती करतो की त्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. सेमीफायनलचा पहिला सामना जय श्रीराम तुरुंबाडी वर्सेस चिंचमाता गणेश नगर. मला वाटतंय जय श्रीराम तुरुंबाडीचा महिला देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. आणि थर्ड रेडसाठी आलेला सोमजाई भैरव आगरवाडा क्रीडा मंडळाकडून छान सुंदर
बहुत ही बेहतरीन
क्षेत्ररक्षण आहे. आई जाखमाता खारगाव बुद्रुक दहा नंबर जर्सी परिधान केलेले. चला मनोज कांबळे आणि निलेश कांबळे यांना बांबूला कोणी हात लावू नये, short सर्किट आहे याची नोंद घ्या. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, बांबूला कोणी हात लावू नये, short सर्किट आहे याची नोंद घ्या. योगेश हरिदास कांबळे कुठे असेल तर माईक पाशी भेट द्या. सामना संपला शेवटची पाच मिनिटे, लास्ट फाय मिनिट. सामना संपला शेवटची पाच मिनिटे. यापुढे होणारा सामना सेमीफायनलचा पहिला सामना जय श्रीराम तुरुंबाडी वर्सेस चिंचमाता गणेश नगर अ. दोन्ही संघांनी सोमजाई भैरव आगरवाडा सोमजाई भैरव आगरवाडा सोळा, आई जाखमाता खारगाव बुद्रुक आठ, सोळा आठ आठ. सामना संपला शेवटची फोर मिनिट, लास्ट चार मिनिट. दोन्ही संघाने याची नोंद घ्यायची आहे. छान सुंदर एक नंबर जर्सी परिधान केलेले आपल्या आई जाखमाता खारगाव बुद्रुक संघाकडून, ज्यांची वारंवार चढाई असे भरपूर उंचीचे भरपूर ताकदीचे पाहूया आपल्या संघासाठी काय करतात.
पुन्हा एकदा आतिश नागते सोमजाई आगरवाडा, ज्यांची स्वतः कर्णधार संघाची पूर्ण पूर्ण जबाबदारी आहे, असे आतिश नागती पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. पुन्हा एकदा एक नंबर जर्सी प्रदान केले. लास्ट टू मिनिट, सामना संपायला शेवटचे दोन मिनिटे आहे. दोन्ही संघाने याची नोंद घ्यायची आहे. लास्ट टू मिनिट. छान सुंदर. या- यांच्या कडून कुमार दिविजा दिलीप कांबळे याचकडून तृतीय पारितोषिक. त्याचप्रमाणे चतुर्थ पारितोषिक दिविजा दिलीप कांबळे याचकडून चतुर्थ पारितोषिक. सामना संपायला शेवटचं लास्ट मिनिट. शिस्तबद्ध संघ सन्मान्य श्री विलास नथुराम कांबळे याचकडून शिस्तबद्ध संघ. त्याचप्रमाणे उत्कृष्ट खेळाडू चिंचमाता क्रीडा क्रीडा संघ गणेशनगर याचकडून. त्याचप्रमाणे उत्कृष्ट चढाई कुमार सौरा प्रकाश गाणेकर याचकडून उत्कृष्ट चढाई. उत्कृष्ट पक्कड कुमारी पिशा प्रकाश गाणेकर याचकडून. सर्व देणगीदारांचे, सर्व बक्षीसदारांचे आम्ही आभारी आहोत. धन्यवाद. चला, सेमीफायनलचा पहिला सामना जय श्रीराम तुरुंबाडी, चिंचमाता क्रीडा संघ गणेशनगर अ. दोन्ही संघांनी चालू सामना संपतात ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे, याची नोंद घ्या. चालू सामन्याचे गुण फलक सांगायचे आहे. चालू सामन्यामध्ये सोमजाई आगरवाडा हा संघ विजय झाला आहे. विजय संघाचे हार्दिक स्वागत. पराभूत संघाचे सुद्धा हार्दिक स्वागत. चला, सेमीफायनलचा पहिला सामना जय श्रीराम तुरुंबाडी विरुद्ध चिंचमाता गणेशनगर अ.